चांदवड तालुक्यातून ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. चांदवड तालुक्यातील सोग्रस येथे भीषण अपघात. आज दुपारी सोग्रस येथील महामार्गावरून वेगाने येणाऱ्या वाहनाने शाळकरी मुलींना जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असून 10 ते 12 विद्यार्थी गंभीर जखमी आहेत. जखमींमध्ये समृद्धी पवार वय वर्ष 13, आदित्य गांगुर्डे वय वर्ष 4 आणि दीपक केदारे वय वर्ष 16 यांचा समावेश आहे. ड्रायव्हर मद्यधुंद अवस्थेत आढळला असून सर्व जखमींवर चांदवड उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे रुग्णालयात दाखल झाले. जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस करून तातडीने आवश्यक उपचार आणि सर्वतोपरी मदतीच्या सूचना त्यांनी दिल्या. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलीस तपास सुरू आहे. दरम्यान ग्रामस्थांनी महामार्गावर वेगमर्यादा आणि सुरक्षा उपाय यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी केली जात आहे. आपले शहर आपली नजर, नाशिक तेज.